नमस्कार दोस्तों, Shankar jayshri comedy YouTube channel पर तुम्हारा स्वागत है. आज हम आ रहे हैं इधर ताम्हिणी घाट तरफ, तो तुमको दिखाता हूँ इधर का व्यू, खतरनाक व्यू. दोस्तों, शुरुआत होती है हमारी यहाँ से लेके वहां तक, लास्ट तक. देखो तुम लास्ट तक अपना नजारा. आता थोड्या दूर आपण ज्या गोष्टीची वाट बघत आहे ती गोष्ट आलेली आहे, ती म्हणजे ताम्हिणी घाट, सावळ्या घाट, कुंडलिका व्हॅली, देवकुंड वॉटरफॉल, या सर्व गोष्टी आता थोड्या दूरावर आलेल्या आहेत. तर बघू शकता हे पाठीमागचं लोकेशन. मित्रांनो, बघू शकता कसा घाटाकडे जाण्यासाठी मार्ग बघू शकता, किती खतरनाक मार्ग आहे, पूर्ण जंगल ट्रॅक. आता समोर थोड्या समोर गेले की मुळशी डॅम लागणार आहे. तुम्हाला सर्व काही दाखवू या व्हिडिओमध्ये, फक्त तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू चालू सुद्धा. रस्ता बघा कसा खतरनाक, घनदाट दाट जंगल आणि साईडला लेफ्ट साईडला धरण, मोठंच्या मोठं धरण आहे, तुम्हाला ते पण दाखवू. समोर एवढा खतरनाक नजारा आहे, एवढा खतरनाक नजारा आहे की काही दिसतच नाही समोर. आता बघा समोर कशी धुई आणि डोंगर दाऱ्या. आता बघा बस. मित्रांनो, आम्ही आता आलेलो आहोत अंधारबन जंगलमध्ये. हे जंगल बघू शकता किती खतरनाक जंगल आहे. याच्यामध्ये टायगर, चिते, हरण सर्व प्रकारचे प्राणी मिळतील बघायला. आणि हे बघा इकडचं वातावरण कसं वातावरण आहे. आता आपल्याला काय माहिती इथं जायला एंट्री आहे का नाही, तरी पण आपण बघूया, जाऊन विचारपूस करूया. जर बघायला भेटलं तर तुम्हाला पण बघायला भेटल, नाहीतर नेक्स्ट टाइम बघूया. मित्रांनो, आमची खूप बेटर लक झालेली आहे. आम्ही कुंडलिका व्हॅली बघण्यासाठी सातशे किलोमीटर दुरून आलेलो आहोत. आमची बेटर लक असल्यामुळे स- कुंडलिका व्हॅली बंद आहे. सगळे पोरं नाराज होऊन आपापल्या ठिकाणी बसत आहे. आता नेक्स्ट लोकेशन लागलं आहे आम्हाला सावळ्या घाट, तेवढं बघून आम्ही चाललेलो आहो ताम्हिणी घाटमध्ये. पोरं एन्जॉय करायसाठी आले, पण हे घाट बंद असल्यामुळे पोराची नाराजगी काही थांबना, पोरं लढू लढू परेशान. बघू शकता लोकेशन आणि वातावरण. कुंडलिका व्हॅली बंद असल्यामुळे सगळे पोरांच्या अश्रू अनावर येत नाही, पोराचं नाराज झालेले आहेत. बघू शकता पोराची प्रतिक्रिया. पोरं, कुंडलिका व्हॅली बंद असल्यामुळे तुम्हाला काय वाटतं तुमच्या मनाला?
काय सांगावं रे, बंद आहे सगळं, आता काय करावं आम्ही?
हे बघा आमचे आमच्या का कमिटीचे अध्यक्ष, त्यांना विचारू दोन शब्द. कुंडलिका व्हॅली बंद असल्यामुळे तुम्हाला कसं फील होते?
आम्ही एवढ्या किलोमीटरहून लांबून आलो.
आकडा सांगा, तुम्ही किती किलोमीटर?
साडेसातशे किलोमीटरहून आलो, पण काय करता, इथं बंद आहे सगळी. कुंडलिका व्हॅली बंद आहे, अंधारबन जंगल बंद आहे.
म्हणजे- म्हणजे तुम्हाला आतून दुःख होतंय का नाही?
मला आतून दुःख होत आहे, आतून तर लयच व्हायले.
मित्रांनो, बघू शकता आता आम्ही आलेलो आहोत सावळ्या घाटमध्ये. सावळ्या घाटचा तुम्हाला खतरनाक नजारे दाखवतो. या धुळीमुळे थोडा प्रॉब्लेम येत आहे. हा.
डान्स कराय.
आणला इकडे.
काय रे यार.
बघू शकता आता सावळ्या घाटचा नजारा, थोड्या दूरावर सावळ्या घाटचा नजारा येईल.
तर मित्रांनो बघू शकता आम्ही आता सावळ्या घाटाच्या मधल्या टप्प्यामध्ये आलेलो आहो. हा आहे सावळ्या घाट, खतरनाक मार्गावरील आणि येणारे सावकाश या, कारण की खूप रिस्क
हा, इकडे बघू दे दादा आलेला आहे. दादा दादा
इथं शंकरपाळ्या आलेला आहे.
आहे. हा आणि आपल्या आपल्या रिस्क जा, ज्याला जमत नाही ते येऊ नका, कारण की रस्ता बघू शकता खतरनाक आहे. खालून वरी वरून खाली, खालून वरी वरून खाली आणि घनदाट जंगल शिवा खोल खोल दर्या आणि धबधबे तुम्हाला वाटायला लागतील आणि डोंगराच्या कडेकडेनं रस्ता आहे. सावकाश या, बघू शकता नजारा आणि लोकेशन. मित्रांनो बघा कसा ट्रॅक खतरनाक आहे, सावकाश चालावं लागते. थोडी जर गलती झाली तर माणूस डायरेक्ट ढगात जाते. म्हणून म्हणतो सावळ्या घाटला येताना ज्याला ज्याला घाट चढायचे माहित नाही त्याने येऊच नाही. रस्ता बघू शकता आणि पब्लिक समोर बघा कशी आहे. इतका खतरनाक ट्रॅक फक्त शिवाजी महाराज मावळे करू शकतात, बाकी कोणाचं हलक्या फुलक्या माणसाचं काम नाही. आणि हे अंधारबान जंगलचा ट्रॅक आहे, इकडं एवढा पूर्ण ट्रॅक आहे. हे ट्रॅक आपल्याला कंप्लीट करायचा आहे. दिवस किती जरी लागले तर चालेल, पोराचं म्हणणं आहे, पण त्या ट्रॅक कंप्लीट झाल्याशिवाय वापस घराकडे जायचं नाही. पोरं एका एकानं रांग आपली येतच आहे. तरी बघू शकता अजून समोर खूप खतरनाक नजारा आहे. तुम्हाला सर्व नजारा आपल्या युट्यूब चॅनलवरती बघायला भेटेल. तर ठीक आहे, चला.
रिक्षा शिवाय काय नाही मित्रांनो.
तर पोरांचा ट्रॅक हळूहळू चालू होत आहे. हा ट्रॅक कंप्लीट दहा पंधरा किलोमीटरचा ट्रॅक आहे. समोर तर तुम्ही लोकेशन बघा, सर्व धुई धुई धुई, काहीच समोर दिसत नाही. तरी पोरांची हिंमत खूपच आहे, कारण की पोरं माघार घेण्यासाठी पोरं बिलकुल आलेले नाहीत. हा हा तर ठीक आहे, राम राम घातलेला आहे पोरांनी.
राम राम हो.
राम राम घालून पुढच्या ट्रॅक साठी पोरं तयार झालेले आहेत आणि पोरं हळूहळू समोर चालत आहेत. तर नजारा समोरचा दिसत नाही, तरी पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. व्हिडिओ कंटिन्यू चालू द्या, आम्ही पण कंटिन्यू चालत आहोत. ट्रॅक आपला कंप्लीट होण्यासाठी काही थोड्याच टायमाचा सेकंद बाकी आहे, थोड्या सेकंदाचा टाइम बाकी आहे, तरी बी मावळे हळूहळू चालत आहे.
मावळे जाऊन आले.
तर बघूया जंगल रस्त्यामध्ये काय काय तुम्हाला बघण्यासाठी मिळत आहे. सर्व गोष्टी तुम्हाला या व्हिडिओद्वारे बघायला मिळतील. आणि रस्ता बघा किती खतरनाक आहे पोरांनो. मी गावाकडे राहणाऱ्यांसाठी हा खास ब्लॉग बनवत आहे. मित्रांनो, जो बी हा घाटात कोणी येत असेल त्यासाठी एक चांगली गोष्ट आहे.
हा, कारण या घाटात जो बी कोणी येत आहे ना त्यांनी एका गोष्टीकडे लक्ष दिले पाहिजे. जे आहे साईडनं दोरी ते बांधलेली आहे त्या दोरीला क्रॉस करण्याचा कोणी प्रयत्न करू नका, कारण की या साईडला जे दिसतंय तुम्हाला दोरी खोलखोल दऱ्या खोल खोल दऱ्या आहेत, त्या दऱ्याने जाण्यासाठी आपल्याला सावकाश चालणे गरजेचं आहे. पाऊस तर खूप इकडे चोवीस तास मुसळधार पाऊस असते, म्हणून मी तुम्हाला सांगतो अशा पावसात. तर मित्रांनो, तुम्ही ज्या गोष्टीची वाट बघता त्या गोष्टीच्या जवळ आम्ही आत्ता आलेलो आहो. हे आहे सावळ्या घाटाचे लोकेशन, कोणी बघायला मिस करू नका. तुम्हाला संपूर्ण सावळ्या घाट या ब्लॉग मध्ये बघायला भेटणार आहे, तर तुम्ही बघू शकता. आता आम्ही अंतिम टप्प्यामध्ये आलेलो आहो. तर आपले काही मित्र बघत आहे, खूप आनंद घेत आहे. तर तुम्हाला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. हा बघा सावळ्या घाटाचा नजारा, आणि खाली तर एवढं खोल आहे. हे पोरं सावळ्या घाटाचा आनंद, निसर्गरम्य आनंद घेत आहेत. बघू शकता खाली पर्यंत तुम्हाला जाऊ शकत नाही, पण इथून तुम्हाला जे दाखवतो लोकेशन तेवढं बघून तुम्ही आनंदी राहा, कारण की हा लोकेशन तुम्हाला कधीही घरी बसून बघणार भेटणार नाही. अजून समोर समोर खूप चांगल्या प्रकारचं लोकेशन आहे, तुम्ही हा युट्यूब चॅनलवर बघू शकता. आपण आलतू फालतू व्हिडिओ टाकतच नसतो. खाली बघू शकता तुम्ही, खाली कसल्या प्रकारे खोल खोल दरी आहे. एवढे रिस्क घेऊन तुम्हाला मी व्हिडिओ ब-, बनवत आहे, तुम्ही ते बघा. आणि समोर अंतिम टप्प्यावर आपण पोरं थांबलेले आहेत. लोकेशन दिसत नसल्यामुळे आम्ही ब्लॉग थोडा था-, थंड या धुळीमुळे धुळीमुळे ह्या ब्लॉग तुम्हाला दिसत नाही. धुळी गेल्याच्या नंतर तुम्हाला संपूर्ण ब्लॉग आपल्या चॅनलवरती बघायला भेटत आहे. हा जे आहे धुळीचा प्रकार, <coughs> पोरं खूप आनंद घेत आहे, एन्जॉय करत आहे. आम्ही एन्जॉय करतो, तुम्ही कधी येता? पोरं प्रश्न मांडतात, आम्ही एन्जॉय करतो, तुम्ही कधी येता? तर तुम्ही बघा खतरनाक धुळी सोबत हा पोराचा ट्रॅक सुंदर असा होत आहे. तर मित्रांनो, ज्या गोष्टीची तुम्ही वाट बघत आहात, ज्या ठिकाणाची वाट बघत आहात ते ठिकाण फायनली आलेलं आहे. बघू शकता हा आहे सावळ्या घाट. संपूर्ण परिसर कसा एक नंबरचं वातावरण दिसत आहे. संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला या ब्लॉग मध्ये दाखवतो. हे बघा, आरामानं बघा, काही गडबड नाही, व्हिडिओ स्किप करू नका. असं लोकेशन, या साईडला दुई आणि संपूर्ण परिसर वातावरण आणि इकडं मित्रपेंड सर्व एन्जॉय. चिखलानं भरून गेले तरी बी काही गम मानत नाही. हे बघा चिखल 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 चिखल. हे बघा अशी मौज मजा करत आहे सावळ्या घाटमध्ये. चिखलानं भरू भरू पब्लिक परेशान. हे आमचे प्रमोद आम आमले ग्रुपचे अध्यक्ष. हा आहे संपूर्ण परिसर वातावरण. हे बघा, असं आहे लोकेशन, जबरदस्त वातावरण आहे का नाही? जन्नत जन्नत का बाप दुसरा बोलते Sahyadri. तर मित्रांनो भेटूया लवकरच नेक्स्ट ब्लॉग मध्ये. आता आपला सावळ्या घाट कम-, पूर्ण कंप्लीट झालेला आहे. आता लवकरात लवकर आपण ताम्हिणी घाट आणि रायगडच्या मार्गाने वळणार आहोत. त्याच्यानंतर महाबळेश्वर या ठिकाणी जायचं आहे. तर कंटिन्यू ब्लॉग बघत राहा आणि आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करत राहा. त्याच्यानंतर सर्व पोरं भुकून गे म्हणजे खूप पोरांना भूक लागलेली आहे. तर बघा आता जेवण करण्यासाठी पोरं किती गडबड करत आहेत. आता जेवणाची जोरदार तयारी चालू आहे. तर विचारूया पोराला काय काय आयटम बनवणार आहेत. तर मित्रांनो आता तुम्ही फिरून आलेत, भूक खूप लागली असेल, तर जेवण्यासाठी तुम्ही काय काय बनवणार आहात सध्या?
सध्या तर आम्ही पोहेच बनवणार आहे.
कांदा भजे, कांदा भजे,
संध्याकाळून आम्ही रोटी वगैरे बनवू. आणि आता सध्या तर आम्ही पोहेच बनवणार आहे. तर तुम्ही बघू शकता तयार सुरू आहे ते.
कांदा भजे आणि खिचडी.
तर ठीक आहे, कांदा भजे आणि खिचडी बनवण्याचा कार्यक्रम होत आहे आणि मी पण आता थोडा कांदा भजेचा स्वाद घेतो. तर बघूया झाल्याच्या नंतर.